सिव्हील रुग्णालय कात टाकतं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही, कारण सिव्हील रुग्णालयामध्ये एकाच दिवशी पन्नास बालकांवर विविध शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यामध्ये काहींना हर्निया, हायड्रोसिल, रक्ताची गाठ, चिकटलेले जीभ, चिकटलेली बोटं, फायमोसिस आदी शस्त्रक्रिया यावेळेस करण्यात आल्या. राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत शस्त्रक्रिया सप्ताहानिमित्त शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील मुलामुलींच्या हर्निया, रक्ताची गाठ आणि इतरही आजारांवर पन्नास शस्त्रक्रिया एकाच दिवशी करण्यात आल्या. सिव्हील रुग्णालयात दररोज सुमारे सहाशे ते सातशे उप रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात. या रुग्णांना अतिशय चांगल्या प्रकारची सेवा या ठिकाणी देण्यात येते. काल या ठिकाणी पन्नास शस्त्रक्रिया केल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक श्री कैलास पवार यांनी दिली.
आपण सध्याच्या घडीला राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम टू पॉईंट झिरो हा कार्यक्रम राबवतो आहे. त्यानिमित्ताने आपण आता हा सप्ताह ऑपरेशनचा सप्ताह, सर्जरीचा सप्ताह, शस्त्रक्रियेचा सप्ताह म्हणून सेलिब्रेट करतो. या सप्ताहामध्ये आपण पन्नास शस्त्रक्रिया केल्या आहेत. त्यापैकी काही शस्त्रक्रिया कौशल्याला झाल्या, काही सायन हॉस्पिटलला झाल्या. लहान मुले झिरो ते अठरा वयागटातील आमची आर बी एस के जी टीम आहे, स्कूल हेल्थ टीम ज्याला आपण बोलतो कॉमनली, ती टीम ह्या मुलांना डिटेक्ट करते आणि ते आपण त्या टेस्ट करतो आणि ऑपरेशन करतो. आणि आजच्या एका दिवसात आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पस्तीस शस्त्रक्रिया आज आपण छोट्या मोठ्या इकडे केलेल्या आहेत. के एमचे माजी अधिष्ठाता आणि बी एम सीचे डायरेक्टर संजय ओक साहेब पिडियाट्रिक सर्जन आहेत आणि त्यांची टीम जी सायन्सची आणि कौशल्य हॉस्पिटलची या सगळ्या टीमने मिळून सिव्हिल हॉस्पिटलच्या सहकार्याने आपण सगळं आज ऑपरेशन इकडे केलेत. आणि हे मुलं जे आहेत ते आपल्या कसारापासून तर टोटल म्हणजे टोकाडा असेल, मुरबाड असेल, शहापूर असेल, खर्डी असेल, ह्या सगळ्या एरियातनं किंवा पालघरचे काही बॉर्डरचे गाव आहेत त्याच्यातनं हे मुलं आज आले होते. आपण त्यांना दोन दिवस इथे ॲडमिट केलं, त्यांच्या सगळ्या टेस्ट केल्या आणि त्यांचे राहण्याची जेवणाची व्यवस्था करून आज त्यांची सक्सेसफुली आतापर्यंत आपण पस्तीस ऑपरेशन एका दिवसात केलं आहे. सेम कार्यक्रम आपण माननीय संजय ओक साहेबांच्या बड्डेच्या वेळेस एक डिसेंबरला ऑपरेशन केले. त्या दिवशी आपण एका दिवसात शंभर शस्त्रक्रिया केल्या होत्या. आणि त्याचा एक प्रयत्न होता की आपल्याकडे आता सध्याच्या घडीला काही पेंडिंग शस्त्रक्रिया नाही. उद्दिष्ट हाच आहे की R B S K two जो कार्यक्रम आता राबवतो आहे महाराष्ट्र शासनातर्फे, त्याचं महत्त्वाचं आहे की लोकांपर्यंत ह्या गोष्टी पोचायला पाहिजे. जे झिरो ते अठरा वयागटातील मुलं आहेत त्यांचे कुठलेही सर्जरीचे हे असतील तर आपण ते सिव्हिलच्या मार्फत आमचे टीम आहेत आर बी एस केच्या, प्रत्येक तालुक्याला टीम आहे, त्या टीम सगळे पेशंट डिटेक्ट करतात. कॉकलिअर इम्प्लांटपासून, डोळ्याच्या ऑपरेशनपासून, स्क्रीन सर्जरीपासून, हर्निया, हायड्रोसिल, फायमोसिस असतील किंवा कुठलेही ऑपरेशन्स असतील किंवा कुठलेही आजार, त्यांना मो मोफत ट्रीटमेंट केली जाते.